आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्व संध्येला उल्हासनगर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संविधान आणि भारतमातेचं पूजन करण्यात आलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून ते औटी चौकापर्यंत भारतमातेची मिरवणूक काढण्यात आली होती. या ठिकाणी भारतीय संविधान प्रस्ताविकेचं सामूहिक वाचन करत पूजन करण्यात आले. कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, महानगर प्रमुख राधाचंद करोतिया, कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, कल्याण जिल्हा अधिकारी भाऊ म्हात्रे, शहर प्रमुख कैलास तेजी, महिला शासन घटक जया तेजी, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, उपशहर प्रमुख सुरेश पाटील, माजी नगरसेवक शेखर यादव, वसुधा बोराडे, तसेच विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. मी संपूर्ण शहरवासियांना आणि भारतप्रेमी नागरिकांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संविधान पूजन आणि भारत मातेचं पूजन केलं जाते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांची पूजा केली जाते. आम्हाला दिलेले अधिकार संविधानाने आम्ही विसरत चाललेलो आहे. संविधान याचा अर्थ लोकांनी लोकांकरता लोकांकडून चालवले राज्य, परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की ठराविक लोकांसाठी ठराविक लोकांकडून आणि ठराविक लोकांसाठीच चालवलेलं राज्य, अशा प्रकारचं एक राज्यकारभार चाललेला आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये अराजकता निर्माण होऊ शकते. या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचे अपमान होत आहेत, ज्यांनी या संपूर्ण हिंदुस्थानला हिंदवी स्वराज्य करण्याची संकल्पना पाहिली किंवा जय श्रीराम म्हणण्याचा अधिकार आम्हाला ज्यांनी दिला, ज्यांच्यामुळे मिळालेला आहे, त्यांचा अपमान होतोय. ज्यांनी हे संविधान लिहिलं, या देशाला घटना दिली, त्या महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला जातोय. म्हणजेच या संविधानाला आम्ही विसरत चाललेलो आहे. या देशामध्ये धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली जाते. म्हणून आज आम्ही प्रतिज्ञा सुद्धा केली की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या देशावर आमचं प्रेम आहे, आमचं कुठल्या व्यक्तीवर प्रेम नाही, आमचं कुठल्या भांडवलदारावर प्रेम नाही. आणि म्हणून संपूर्ण जनतेला एक विश्वास देण्यासाठी आणि संविधानविषयी, लोकशाहीविषयी आणि महापुरुषांविषयी आणि भारत मातेविषयी प्रेम असावं म्हणून आजचा हा केलेला संकल्प मी संविधानाचं सर्वांनी मान राखला पाहिजे. मग राज्यकर्ते असोत किंवा या झोपडपट्टीतले लोक असोत, त्यांना त्यांचे अधिकार कळतील आणि संविधानाचं पूजन नव्हे ते मनामनामध्ये ठेवतील तर आणि तरच आपली लोकशाही टिकेल. पुन्हा एकदा भारतीय लोकशाहीला, ज्यामुळे संविधानाच्या आधारावर चालते, त्या लोकशाहीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना, भारतवासियांना 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.